Palghar dahanu कडून virar कडे जाणाऱ्या local मध्ये बिघाड झालेला आहे. dahanu virar local ही Palghar रेल्वे स्टेशनमध्ये बंद पडली आहे. Palghar रेल्वे स्टेशनमध्ये प्रवाशांची गर्दी त्यामुळे पाहायला मिळते. virar कडे जाणारी local ही प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती थांबून असल्याचं कळतं आहे. पश्चिम रेल्वेवरती हा सगळा गोंधळ उडालेला आहे आणि याविषयी आपण अधिक बोलूया. जितेंद्र पाटील आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहे. जितेंद्र, साधारणपणे किती वेळापासून हा सगळा प्रकार सुरू आहे आणि आता सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच गुरु, dahanu virar कडे निघाली जी पाच पंचेचाळीसची local होती ती अचानक बिघाड झाल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे.
हम्म हम्म
ही local Palghar च्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर थांबलेली असून मुंबईकडे जाणाऱ्या इतर local आणि लांब पल्ल्याच्या गाड्या आता सध्या धीम्या गतीने सुरू आहेत.
बर
प्रवाशांच्या मते ही गाडी सुटताना अचानक जोराने जे ब्रेक आहेत ते व्हायब्रेट झाले आणि त्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि काही काळासाठी ही आता Palghar स्थानकावर जे ते थांबवून ठेवण्यात आलेली आहे. मात्र आता तीन नंबरच्या प्लॅटफॉर्मवर इतर गाड्या ज्या आहेत त्या आता सुरळीत करण्यात आलेल्या आहेत. गुरु.
बर धन्यवाद जितेंद्र आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.